वरील हकीकतीसारख्या असंख्य गोष्टी सैन्यदलात घडत असतात. बाहेर त्या येत नाही तेवढंच. एका एअरफोर्स स्टेशन कमांडरने विहिरीचे रहस्य एका संध्याकाळी आम्हाला सांगितले. हँडलिंग ओव्हर the charge ही एक हाय प्रोफाईल सेरेमनी असते. जितके कोडे मोठे तितकी सेरेमनी भपकेबाज असते. एका मोठ्या एअरबेसचा चार्ज एक एअरव्हॉइस मार्शल दुसऱ्या एअरव्हॉइस मार्शलला देत होता. एअरफोर्समधील ही पदे साधारणतः मेजर जनरल यांच्या बरोबर असतात. अशा वेळेस कमांडरचे ऑफिस सजवले जाते. अशा वेळेस जाणारा कमांडर एका फाईलवर सही करतो आणि आपल्या खुर्चीवरून उठून उजवीकडे जातो. त्यानंतर तो डावीकडे उभ्या असलेल्या नवीन ऑफिसरकडे देतो. नवीन ऑफिसर टेबलावर बसून त्या फाईलवर सही करतो. त्या फायलीत त्या बेसविषयी सर्व माहिती असते. यात सर्व प्रकारच्या इमारती, विमाने, शस्त्र अस्त्र, माणसे, माणसांकडची हत्यारे, एअरबेसवरील दारुगोळा, प्रोव्हिजन्स इत्यादी मटेरियलची माहिती असते. थोडक्यात पहिला अधिकारी ह्या सर्व गोष्टीची कमांड दुसऱ्या ऑफिसरला देतो. दुसरा ऑफिसर त्याचा स्वीकार करतो. या सर्व गोष्टी विश्वासावर केल्या जातात. या गोष्टी प्रत्यक्ष करायच्या झाल्यास कित्येक महिने जातील आणि तेवढा वेळ कोणापाशीच नसतो. प्रत्यक्ष येणार नवीन कमांडर जुन्या कमांडरकडून असा चार्ज घेत असतो. असाच एक नवीन कमांडर श्री शर्मा यांनी जुन्या कमांडरकडून चार्ज घेतला आणि त्या ऑफिसमध्ये रुजू झाले. त्यांचा हा चार्ज घ्यायचा पहिलाच प्रसंग होता. त्यामुळे त्यांनी त्यांच्या सहाय्यकाला विचारले, कॅप्टन सिन्हा, तुम्ही नेतृत्व बदलाचे किती प्रसंग पाहिले आहेत? तुमचं धरून 3दा. यातील नवीन येणाऱ्या अधिकाऱ्याने कधी टोटल स्टॉक चेकिंग केले आहे का? कधीच नाही. मग खऱ्या गोष्टी कशा आहेत याचे समाधान कुठल्या स्टेशन इन्चार्जला आणि कसे होते? येणारा नवीन इन्चार्ज फायलीबरोबरच असणार असे धरूनच चालतो. सिन्हाजी, यावर गेल्या 2-3 वर्ष रँडम ऑडिट होत आहे. काही वेळा तर कॅगचे ऑडिट पण येत आहे. आपली स्थावर मालमत्ता तसेच शस्त्र अस्त्रे आणि दारुगोळा यांची कसून तपासणी अशावेळी होणे शक्य आहे. सैन्यातूनच शस्त्र अस्त्रे आणि दारुगोळा अतिरेक्यांना पुरवला जातो असे काही वर्तमानपत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे अगदी क्षुल्लक बाब सोडता बाकी सगळ्याची आता MHQ कडून कसून तपासणी करण्याचे आदेश आहेत. एस सर, काय करायचं तुमचं प्लॅनिंग आहे? सिन्हाजी, आज आपण ओव्हरऑल एअरबेसवर फेरफटका मारू आणि कुठे काय आहे ते बघून घेऊ. सर, पण अशी तपासणी करायला 8 ते 10 दिवस अगोदर तरी सर्व सूचना गेल्या पाहिजेत. काही जरूर नाही. उद्यापासून 2 दिवस हाच उद्योग करू. तुम्ही तुमचे शनिवार रविवारचे प्रोग्राम कॅन्सल करा. एस सर. झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी साध्या वेशात दोघेही तपासणीसाठी बाहेर पडले. पहिल्यांदा एअरक्राफ्ट्स, एअरक्राफ्ट्स हँगर्स, एअरक्राफ्ट्समधील शस्त्रास्त्रे आणि दारुगोळा, रनवेचे आरोग्य, कंट्रोल टॉवर्स आणि त्याचे व्यवस्थापन ह्याची अगदी प्रात्यक्षिकासह तपासणी झाली. यामुळे ऑपरेशन्समधील सर्व लोकांना उपस्थित राहावे लागले. एक दिवस याच्यातच गेला. दुसऱ्या दिवशी AVM शर्मांनी इमारतीची पाहणी करण्याचे ठरवले. असे करता करता मॅपमध्ये दाखवलेली एक 35 फूट व्यासाची आणि 70 फूट खोलीची एक विहीर पाहण्यास गेले.
कागदोपत्री त्याची रक्कम 68 लाख दाखवली होती, पण ती विहीर जाग्यावर नव्हती. विहीर जाऊ दे, त्या ठिकाणावर साधा खड्डासुद्धा नव्हता. शर्मा साहेबांच्या पोटात गोळा उठला. 15 वर्षांपूर्वी असलेली 68 लाख रुपये किमतीची विहीर आता कुठून आणायची, असा प्रश्न शर्मांपुढे उभा राहिला. शर्मा आणि सिन्हा दोघेही ताबडतोब आपल्या शेपट्यांसह तातडीने आपल्या ऑफिसकडे रवाना झाले. तिथे सिन्हांनी 17 ते 18 वर्षांपूर्वीच्या फाईल्स काढल्या. त्या कागदपत्रात 18 वर्षांपूर्वी काढलेले पब्लिक टेंडर, विविध कॉन्ट्रॅक्टरनी भरलेले टेंडर्स, सर्व टेक्निकल इन्फॉर्मेशन अशी कागदपत्रे होती. कुठेच विहीर सापडेना म्हटल्यावर वैतागून शर्मा म्हणाले, विहीर बांधून इतकी वर्षे झाली, पण पूर्वीच्या कमांडरना हे लक्षात आले नाही? सर, मी इथे 10 वर्ष आहे, पण यापूर्वीच्या कुठल्याही कमांडरनी अशी तपासणी केली नव्हती. नंतर सिन्हासाहेबांकडे वळून म्हणाले, सर, शोधाशोध करून काही उपयोग नाही. ही विहीर फक्त कागदावरच आणि फाईलवरच आहे, ती पहिल्यांदा बघू. सिन्हाने बरीच शोध करून ऑफिसात विहिरीच्या फाईलचा अखेर शोध लावला. त्या दोघांनी ती फाईल चाळली. त्यामध्ये त्यांना खालील कागदपत्रे सापडली. विहिरीचे सिव्हिल डिझाईन, विहिरीचे बिल ऑफ मटेरियल, विहिरीचे एस्टिमेट, एस्टिमेटकरिता CDAचे सर्टिफिकेट, विहिरीकरिता काढलेले टेंडर, आलेल्या टेंडरची यादी, त्यात सिलेक्ट झालेल्या कॉन्ट्रॅक्टरचे नाव आणि एस्टिमेट, त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेली डिटेलेड ऑर्डर आणि नियम व शर्ती, कॉन्ट्रॅक्टरला दिलेली ॲडव्हान्स रक्कम, त्यानंतर तयार होत असलेल्या विहिरीचे इन्स्पेक्शन रिपोर्ट आणि 65 फुटावर पाणी लागल्याचे सर्टिफिकेट, विहिरीचा विस्तार वाढवून विहीर 35 फूट व्यास आणि 68 फूट खोल गेल्याचे सर्टिफिकेट, विहिरीचे आतील बांधकाम आणि 3 फुटी कठडा आणि दगडात बांधल्याचे सर्टिफिकेट, 2 इंची पाईप, फुटवॉल आणि 5 HPचा पंप बसवल्याने सर्टिफिकेट, कमांडरच्या हस्ते विहिरीचे उद्घाटन, याशिवाय त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार दिलेल्या रकमेची पत्रे, एकूण रक्कम 68,32,650 रुपये. अशा रीतीने फाईलमधील विहीर संपूर्ण होती, त्यात काहीही कमी नव्हते. एवढी विहिरीचे कागदपत्रे असताना विहीर नाही, याचा अर्थ एकच होता की विहीर न खणताच या सर्व लोकांनी पैसे खाल्ले. शर्मा मोठ्या काळजीत पडले, पण सिन्हा सरकारी टेप्समध्ये मुरलेले होते. ते शर्मांना म्हणाले, सर, तुम्ही काही काळजी करू नका. 2-3 महिन्यात आपण विहिरीचा बंदोबस्त करू. मात्र मी आणलेल्या कागदपत्रावर तुम्ही सह्या ठोका. शर्मांना हो म्हणण्याशिवाय गत्यंतर नव्हते. त्यानंतर सिन्हा 3 महिने बरेच कागद आणत गेले आणि शर्मा सह्या ठोकत गेले. 3 महिन्यांनी सिन्हा शर्मांना परत इन्स्पेक्शनसाठी घेऊन गेले. जागेवर गेल्यावर सिन्हा म्हणाले, ती बघा आपली विहीर. शर्मांना विहीर दिसेना. ते सिन्हांना म्हणाले, सिन्हा, मुझे क्या बेवकूफ बना रहे हो? कहाँ है कुआ? सर, जैसे फाइल में कुआ बन गया था, वैसे ही फाइल में कुआ निकाल दिया. आपण जर नवीन फाईल बघितली तर आपल्या लक्षात येईल की विहिरीचं पाणी आटले होते. त्यात लोकांनी कचरा टाकायला सुरुवात केली, त्यामुळे दुर्गंधी सगळीकडे पसरली. त्यातून काही भटकी कुत्री, एक गाढव आत पडले, त्यामुळे तर दुर्गंधी फारच वाढली. बऱ्याच तक्रारी झाल्यानंतर आपणच विहीर बुजवण्याचं कंत्राट काढले. त्याला 53,47,000 रुपये खर्च झाला. त्यातले देऊन घेऊन आपल्याकडे 46 लाख रुपये कॅशमध्ये शिल्लक आहेत. त्यातले तुम्हाला किती देऊ आणि मी किती घेऊ? शर्मा या प्रश्नाने थक्क झाले आणि त्याचबरोबर सिन्हांच्या हुशारीचे त्यांना कौतुक वाटले. कागदावरच तयार झालेली विहीर कागदावरच बुजवण्यात आली.
दोन्ही वेळेला तुफान पैसे खाल्ले गेले. अर्थात एका नगरपालिकेचा रोड रोलर उंदराने खाल्ला. ही कथा जास्तच रम्य आहे.